नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर बघा किती छान मस्त सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. बघा सूर्यही उगून आलेला आहे आणि किती मस्त फुलं पण होते बघा. आणि पण सकाळी चकूचे पप्पा करडं घेऊन गेल्यामुळं मला दुधा दूध काढायची वेळ आली होती माझ्यावरती. तर मग म्हणलं चला सकाळ सकाळ आपण दूध काढून घेऊ. तर असं ताजं ताजं दूध प्यायला किती छान वाटतं. तर सगळ्यांनाच असा एकदम मस्त गाईचं दूध प्यायला भेटतं असं नाही, काहींना शहरातल्यांना दुधाच्या पिशव्या भेटतात नाही का, कोणाला भेटत नाही असं नाही का गाईचं दूध. तर आमच्या नशिबामध्ये आहे बघा. तर तर मग इकडं दूध काढून घेतलं मी आणि म्हणलं आता चला रती बांधला होतं काही दूध आमचं, तर मग रती बांधला वतून घेतलं आणि डेअरीलासुद्धा किटलीमध्ये वतून घेतलं काही. तर बघा असं मस्त छान आणि सकाळची सुरुवात इतकी छान झाली होती बघा. पण करडं गेले त्याच्यामुळं खरं करमतच नव्हतं. पण काय आहे, जे येतं ते जाण्यासाठीच असतं बघा. तर करडांचाही आपला एक व्यवसायच आहे, तो आपल्याला काही सोडता येत नाही. तर बघा इकडं आमची क वासरूबाई कशी बघत होती माझ्याकडं, कारण तिला अजून दूधच पाजित होतं, त्याच्यामुळं तिला वाटत होतं कधी मला दूध प्यायला देतात. तर अजून स्वयंपाक बनवायचा राहिला होता, स्वयंपाक आणि ते सगळं आवरून आज मला जायचं होतं खुरपायला पुष्पा मावशीच्या इथं. तर चला आवरून मी जाते खुरपायला, खुरपून आल्यावर संध्याकाळी भेटते मग तुम्हाला.
आणि आता
तर कामावरून खुरपून आल्यावर छकू म्हणली का मम्मी मला गाडी चालवता येते, मला गाडी चालवायची, चल तुला दाखवते कशी मला येते चालव.
ए बाई येते का पण, नाही तर नेशीन कुणी कवी, मला भ्यावंच वाटत आहे. आत्या बाई सावकाश बर का. अ छकूचे पप्पा येते का हिला? ए बा सावकाश. तर बघा छकूला गाडीचा, ए बा सावकाश बस ये तिथूनच माग. तर बघा आमच्या छकूला गाडी चालवता यायला लागली. वळवता नाही येत का? दम आले मी.
अजून जा, अजून जा ना पुढं.
जा चालव तिथं चल. हा सावका चालव बर का बाई, पण मला बिया वाटत एक तर. काकवाजी तर म्हणून पाय धुत्यात. मालिकीचा तर काढणारच आहे. माईले गाडी चाली ती बघा आता, नादच खुळा बुवा. सावका चालव. बघा अशी ती छकुला गाडी.
तर बघा छकुनी ठेवलेला आहे चहा, मस्त चहा कर पप्पासाठी.
गवती चहा.
तर पुसा आजीच्या तिथून कांदे खुरपाय गेले होते, तर तिथून कांदे खुरपून आले, त्यांनी चहा केला होता, मग मी तिथूनच पिऊन आलते चहा. तर आता छकू ठेवी ती तिच्या पप्पांसाठी चहा. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आणि माझे सकाळचे कपडे राहिलेले आहेत. तर सकाळी करडन तेन घेऊन गेल्यामुळं मला पण टाईमच झाला बघा. म्हणजे करडं घ्यायला पप्पा तेन गेलते छकूचे, पण नंतर दूध तेन मलाच काढायचे होते, त्याच्यामुळं मग माझं कपडे धुवायचे राहिले बघा. तर मस्त आलं बिल्लं टाकून छकुनी चहा ठेवलेला आहे.
गवती चहा.
आणि गवती चहा टाकला का?
हा,
तर गवती चहा टाकला छकुनी. आणि मग त्याच्यामुळं टाईम झाला. ते सकाळीच आले दहा वाजता बघा, लगेच साडे दहा वाजले होते त्यांना येवस्तोवर. आणि मग ते करडं विकून आले. तर इथल्यापेक्षा चार पाच हजार रुपये वाढाव आले बघा कार्डांमध्ये, म्हणजे गेलं तरी परवडतंय बुवा. तर बघू आता इथून पुढं काय ठरतंय, कसं ठरतंय. फक्त जाण्या येण्याचा आपल्याला तेवढा वेळ जातो असं आहे. तर चला बघू आता. आता माझे कपडे राहिले धुवायचे, मी कपडे धुवून घेते आणि कपडे धुवून झाले का परत भेटते तुम्हाला. तर चला मग स्वयंपाक पण करायचा आहे. आता स्वयंपाक काय काय करायचं ग, काय बनवायचं, काय खायचं तुम्हाला?
वडा कांदा आहे ना,
डाळ कांदा. तर सकाळी केलं होतं डाळ कांद्याची भाजी. तर आहे का डाळ कांदा किती राहिलाय?
थोडाच आहे,
थोडा आहे का? थोडं कायचं बरंच आहे.
पण अजून भात आणि ते घालायला लागेल.
तर असं आहे. आणि आज एकादश होती, तर सगळ्यांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या ध्यानातच राहिलं नाही एकादशी म्हणून घाईघाईत मी रात्री केलेली करंजी खाल्ली, त्याच्यामुळं माझा उपास पण मोडून गेला बघा. कारण कसं आहे, उपास लय धरीतच नाही, त्याच्यामुळं लक्षात राहतच नाही असं होतं. तर छोकू आमची डायरेक्ट वर जाऊन बसली. <laughs> तर असं आहे.
मग हात पोचतच नाही.
तर चला आता मी घेते कपडे धुवून, परत भेटते तुम्हाला. तर बघा कपडे धुवून झाले आता आणि आता स्वयंपाकाला लागते. तर भात टाकलाय बघा मी. तर बघा इकडं भात शिजायला दिलाय टाकून आणि भाकरी करायला घेतले, तवा तापलाय आता आणि एक भाकर पण थापून झाली. आता टाकते, स्वयंपाक करून घेते आणि मग भे भेटते तुम्हाला. कारण वरती पण पोरांचा लई गोंधळ चाललाय बघा, आरड ओरड चाललाय, पण स्वयंपाक करणं पण गरजेचं आहे. आता म्हणलं पहिलं वा आणि नंतर परत तुम्हाला भेटते मी. तर चला स्वयंपाक बनवून घेते पटक्यास. काय करत होते इतका वेळ, कुठे गेलते?
आणि काय काढून होय?
कालवण केलंय शेंगदाण्याचं बेसन. तुम्ही काय करत होते इतका वेळ?
अरे बसलो गप्पा मारी पोरा संग.
हा बसलो जेवायचं इथं माणसं दिवसभर दमात्यात, आणि तुमचं काय
आता गार वाजत म्हणलं बसलो गप्पा मारी शेक
गार लागत आहे. गार लागल्यावर माणसं लोक इथं शेकात्यात नाही तर आथुरणात जाऊन झोप.
शेकलो ना मग आम्ही.
हा काय इथं भुका लागल्या आणि तुमचं लगेच तिकडं.
हा.
मग आम्ही जेवलो बाबा ना आम्ही.
बरे. हम्म.
हम्म काय घेतलं? डाळ कांदा घेतला आहे.
हा, वरण नाही केलं का?
शेंगदाण्याचं बेसन नाही ना, शेंगदाण्याचं बेसन, भात आणि भाकरी. हं? बाबा गेले जेवून, सगळे गेले जेवून. हं? मग कसं वाटलं तुम्हाला खरं तिकडं?
बरं होतं.
कुठं नगर याला शिरूरला करड घेऊन थोडं सांगा ना, कसं काय होता तो बाजार?
जो बाहेर बाजार लाखाने करड याचं तिथं गाड्या लय मोठा बाजार.
हां. हा काय? आणि ते व्यापारी लगेच पळत येतात का? आजी काय म्हणते, पळत येतात आणि वडीत.
अरे डायरेक्ट गाड्याने चढत या.
हा काय? आणि मग मग तुम्ही तर तिघं चौघ जण होते मग.
हम्म. द्यायचं का एवढ्याला, द्यायचं का तेवढ्याला.
<laughs> हा काय?
हा.
मग ते एका एका कार्डाचा बाजार म्हणजे एका एका कार्डाचं ठरवले पैसे का डायरेक्ट तेवढ्या सात आठ कार्डांचं ठरवलं?
सट जिंकला.
हा काय? हम्म, दादाला यायचं होतं पण दुधामुळं काय.
हम्म. नऊ पुढचे झाले ना परत सात आठ कडे तेव्हा नेऊ दादाला.
हा काय?
हम्म.
मला
तुला नाही जमणार तिथं.
<laughs> का बरं?
हा हा.
मला यायचं ना पण बाजार बघायला. भारी वाटलं ना, पण आता इथून पुढं तिकडंच न्यायचे का आपले करड?
हा,
हा.
इथं नाही द्यायचं, इथं चोर आहे लय.
चोर आहे कोण?
चोरांना नाही द्यायचं, काही सांगायचं, एवढ्याला द्या तेवढ्याला द्या. हे घे.
खेरणा करीत्यात ना. देऊ का शेंगदाण्याचं बेसन असं गरम झाले.
हम्म. हा.
तर बघा आम्ही जेवून घेतलं होतं. आमचा बेत होता यांना ठेवायचंच नाही, यांना लय सवय आहे लोकांच्या इथं जाऊन बसायची. पुढं गप्पा मारीत बसत्यात, वाघ येतो एक तर कशाला जायचं.
पापड नाही भाजला का मला एखादा भाज ना.
पापड नाही भाजला, आता वर डाब्यात आहे बाई.
घेऊ का मग?
हम्म. तुम्ही द्या आता काढून, ते वरती आहे.
हम्म.
द्या मग. तिकडल्या डाब्यात आहे, तिकडल्या. हा त्या हा त्या डा तुमच्या पुरताच घ्या आता काय द्या ना चल.
या. किती घेऊ ग?
मगाशी का सांगायचं ना, मी भाजले असते ना मग मगाशी का.
भाजवा.
आरावरती लय भारी भाजत्यात बरं का पापड. पण आता आराला चूल पेटवायला नाही परवडत. संध्याकाळच्या किती इनमिन दोन तीन भाकरी करायच्या असत्यात, मग त्याच्यामुळं नाही करीत. मग ह्या शेगडीवरती तसे बरे भाजत्यात.
कुत्र्याचा पण नाही टाकलं.
नाही टाकले अजून.
हो. लय थंडी बा.
थंडी सुटलेली तुमच्या इकडं सुटली का थंडी? मला कमेंटमध्ये सांगा.
सगळीकडे सुटलेली.
हा काय नाही, पण आता आपल्या इकडं जास्तच आहे. भा पापड लई जळाला. धरा.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.